स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ मोहाची वाडी येथील भरवण्यात येत असलेल्या लहान मुलांच्या अंगणवाडी शाळेसमोर कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून यामधून दुर्गंधी सुटू लागली आहे. दरम्यान येथील लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिला असून परिसरात देखील नागरिक या दुर्गंधीनं हैराण झालेत. त्यातच ग्रामस्थ विविध रोगाला बळी पडत असताना हा कचरा लवकरात लवकर उचलण्यात यावा म्हणून ग्रामस्थ आता आक्रमक झालेत. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीचं नावलौकिक आहे. परंतु मागील वर्षापासून या ग्रामपंचायतीचा कारभार साऱ्या जिल्ह्यात चव्हाट्यावर आलाय. सर्व सदस्यांच्या राजीनाम्या नाट्यानंतर येथील सरपंच आणि ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा कारभार हाकत असताना मात्र नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुटण्याचं नाव घेत नाहीत. त्यातच गेले कित्येक दिवस झाले मोहाचीवाडी येथील कचरा उचलला जात नसल्याची ओरड समोर आली आहे. मोहाच्या वाडीतील कातकरीवाडी येथे चालवण्यात येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा केंद्रातील अंगणवाडी शाळेसमोर कचऱ्याचा ढीग साचला असताना अंगणवाडी सेविका तसंच येथील ग्रामस्थांनी कचरा उचलण्यात यावा म्हणून ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देऊन कळवलं होतं. मात्र यावर ग्रामपंचायत प्रशासन गंभीर दिसत नाहीये. सध्या मान्सून सुरू असल्यानं या परिसरातील कचऱ्यामधून दुर्गंधी सुटून परिसरातील वातावरण दूषित झालंय. रोगराई पसरल्यानं येथे विविध आजाराला ग्रामस्थ बळी पडले असून येथील शौचालयाचं पाणी देखील रस्त्यावर वाहू लागल्यानं परिसरात डासांचं प्रमाण वाढलंय. येथील जागरूक नागरिक प्रशांत देशमुख आणि अमोल चव्हाण या तरुणांनी एकत्र येत आवाज उठवलाय.
6 महिन्यापासून नेरळ ग्रामपंचायतमध्ये आम्ही पाठपुरावा करतोय. ते कचरा पडलेला आहे. हा 6 महिन्यापासून कचरा उचलला गेलेला नाही आहे. इथे ते परत तसंच एक सटूनगरमध्ये पण आहे. बाजूला अंगणवाडी आहे. ग्रामपंचायत कर्मचारी बोलतात गाडी जात नाही. आता हा रस्ता एवढा मोठा आहे, इथे गाडी आरामशीर फिरणार. लहान मुलं इथेशी लसीकरणासाठी येतात, गर्भवती महिला येतात. याची प्रशासनाला काही लेणं देणं पडलेलं नाही आहे. ग्रामसेवक बोलतो उद्या येतो, आज येतो, असंच चालेल. फिरवाफिरवीची उत्तर असतात त्यांची, फक्त कामाचा पत्ता नाही. आता हे किती कचरा आहे बघा तुम्ही इथे.
जर काय त्या लहान मुलांना जर काही झालं, मच्छर वगैरे येतात इथं, मच्छर वगैरे, मच्छर तर आहेतच खूप आहे, याच्यामुळे मच्छर खूप झालेले आहेत. लहान मुलं असतात त्यांना रोगराईचं होऊ शकते तिथे काही. ह्याला जबाबदारी कोण घेणार याची?
आज गेले 6 महिने झालेत की आमच्या इथला भरपूर सगळ्या नागरिकांनी या कचऱ्याबद्दल ग्रामपंचायतकडे वारंवार अर्ज केलेला आहे. ग्रामसेवकांना व्हिडिओ देखील पाठवलेला आहेत की तुम्ही हा कचरा इथून उचलावा. तुम्ही बघताय की इथे जवळच एक अंगणवाडी शाळा आहे की ज्यामध्ये सगळी लहान मुलं इथे खेळतात. ॲक्च्युली तसं बघितलं तर आज ग्रामपंचायत त्यांच्या जीवाशी खेळते, कारण की आज इथे एवढी मोठी रोगराई पसरलेली आहे. जर का याच्यापासून मच्छर होणार, सगळे होणार आणि जर का लहान मुलांना याच्यापासून जर का काही त्रास झाला तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? आज ग्रामपंचायत जर का सर्व नागरिकांना ज्या मूलभूत गरजा आहेत, कचरा उचलणे, लाईट आणि पाणी, यासुद्धा वेळेवर देत नाही आहेत, तर एक विनंती आहे की या कचऱ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी.
ग्रामपंचायत प्रशासनाचं असं म्हणणं आहे की या परिसरात वाहन फिरण्यासाठी जागा नाही. पाऊस असल्यानं माती ओली आहे, त्यामुळे कचरा गाडी अडकून बंद पडू शकते असं सांगण्यात आलंय. दरम्यान अंगणवाडी या शाळेत लहान मुलांची शाळा भरवली जात असल्यानं येथे कचरा हा वेळच्या वेळी उचलला गेला पाहिजे, हे प्रथम ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं काम आहे. परंतु त्यावर देखील प्रशासन गांभीर्यानं लक्ष देत नसेल तर उद्या कदाचित येथे रोगराई पसरल्यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.